नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं साक्षी गोट फार्म चॅनलवर. इथं काय चाललंय माहिती आहे का? दिवाळी चालू आहे आणि दिवाळीचं फराळाचं बनवायचं चालू आहे. त्यामुळं शेळ्यांचं काम आज आज संध्याकाळचं तेवढं त्यांच्याकडं आहे, एकट्याकडं. आणि आमचं चाललं इथं शंकरपाळ्या करायचे. हो बाई, शंकरपाळ्या केले त्या. आणखी इकडं तळायला चालू आहे. आता चकुलीला बसवले तळायला आणि चकुली बसल्या अगदी स्टाईलमध्ये. आणि मला आता जायचं आहे थोडंसं तिथं धारबीर काढू लागायचं, नाहीतर त्याने आहे ना वरडायला चालू करते ना, म्हणून जरा धारबीर काढू लागून येते मस्तपैकी. अजून आमचं पण काय नाही, पहिला आयटम शंकरपाळ्या तेवढंच बनवले बरं का. पहिला पदार्थ शंकरपाळ्या तेवढंच बनवले, दुसरं काय नाही अजून बनवलं. अंधार पडायला लागलाय आणि आता धाराबिरा काढायचं. आता जायचं आहे आपल्याला धारा काढायला. तिकडं काय काय चाललंय बघूया. काय शेळ्यांची पोटं व्यवस्थित भरली नाही ती, चारा आज व्यवस्थित नाही मिळत. एखाद्या दिवशी तसं होतंय बरं का, चारा कमी जास्त होतंय, पण शेळ्यांचं कसं चालतंय. बरडं बिरडं जरा जास्त घातलं तरी ही शेळ्याने खाऊन राहिलेली ती दांडकी जी आहे ना सुपर नेपियरची, ती सुपर नेपियरची दांडकी बारीक केली ती. आणि इकडे ही भेंडा आणून ठेवलाय, ती उद्या सकाळी शेळ्यांना घालायला. हो, हिचं चालू आहे बाहेर एकदम तोंड काढून. अगदी कधी मालकीन माझी बाहेर साईडला जात्या आणि कधी मला एकदाच बाहेर यायला मिळतंय. भैया शेण घेऊन आलाय आणि शेणाची पाटी टाकायची आहे बाहेर. बाबू वजाई की रे शेणाची पाटी. उकरंडा बाहेर केलाय, काय माहिती आहे का, आतला उकिरंडा काढायचा आहे आणि ही केलाय आता ही बाहेर उकिरंडा केलाय. त्यामुळं जाळीचं दार उघडलं म्हणजे सगळ्या शेळ्या मोकळ्या असते, त्या शेळ्या बाहेर येते त्या. त्यामुळं एक जण बाहेर थांबायला लागतंय पाट्या घ्यायला शेणाच्या. झालं का शेण भरून? हां, फक्त मम्मी काहीतरी काम घरातलं काम असली तरच पोरगं इथं जास्त काम करू लागतं. पप्पा एकटं करत असलं तर बरं का, मम्मी एकटी करत असली तर इतकं लय मन लावून करत नाही आमचं पोरगं. पप्पा करत असलं ना, पप्पाला एकट्याला काम असलं म्हणजे जरा करू लागतं. बरं ह्यात काय आज काय झालंय, जरा शेळ्यांना चारा कमी पडलाय. कमी म्हणजे आज कसं जरा दिवाळीचं इकडं तिकडं करायला आत असल्यामुळं कमी पडलाय. तर काय नाही, कमी पडलं चारा, चारा कमी पडला तर हे बघा वाळलं असं वैरण लगेच घातल्या, वाळला चारा शेळ्यांना घातलाय आणि खाते त्या व्यवस्थित. एवढं काही कमी म्हणजे पोटं भरले नाही ते असं नाही बरं का, पोटं भरले ते. अरे ही बोकडानं सांडले की मुला, हे बघ भरभर बोकडानं सांडले की ते कोंबडी इसकटायला लागल्या. ते कसं काय सांडलं ते भरती भरवून जाईल, लेंड्या घेऊ नको त्यात. कॅरणमध्ये घातलेलं बोकडानं सांडलंय वाटतं. इकडं कोंबड्यांचं बसायचं चालू आहे. हो, इकडं कोंबड्या चालले त्या त्यांच्या त्यांच्या घरात. कोंबड्यांचं काय टेन्शन नसतं. बरं पाठीमागं बघूया काय चाललंय. काळू हातभरची बाहेर करून बसलाय. हा काय रे काळ्या, काळ्या योग बाई, thank you दे. आमचं काळ्या thank you देते, बघायचं काय तुम्हाला? Thank you they, thank you they, thank you दे. हां सोडायसाठी नाटक करतोय. आणि या बोकडाचं चाललंय दूध प्यायसाठी गडबड. ही मागं लागतं, ह्याला कोंडून घालतात त्याने. आणि इकडं गायला पाजायला लागले तर गाईचं वासरू सोडले आणि धार काढायचे. आपल्याला परवा परवा कमेंट येत होत्या, गाईत हाडच दिसते ती, नुसतं दूधच काढताय, तिला जरा भरडं पण घाला. तर भरडं असतंय बरं का, का कोणास ठाऊक. पण आता काय झालंय, आम्ही तिला जरा लांब करून बांधतोय ना, त्यामुळं गाय जरा आता बरी झाल्या. घरी पण वैरण असत्या मस्त, पण ह्यांना कसं जरा दात खरडलं म्हणजे चांगल्या होत्या त्या ह्या गाया, देशी गाया. तर असू द्या, त्यांनी काढणार आहे तर धार. मी करंजाचं मळून ठेवलंय आणि करंजा करणार आहे. ह्याने काय म्हणलं, मी काय तसलं काय करू बिरून लागत नसते आणि तुमचं तुम्ही करा, माझं मी धारा बिरा सगळं काढतो. मग म्हणलं काढा, आमचं आम्ही करतो, मी आणि छकुली है ना. हां, कोंडायला पाहिजे, ती दूध काढूनच देत नाही, गायच्या पायात पायात येते तेव्हा ते दूधच काढून देत नाही. <laughs> मागं लागतं या, कोंडायला पाहिजे त्याला. तर असू द्या, धार काढायचं चालू आहे, त्याने काढायला लागल्या धार. मला इथं उशीर थांबली तर मला म्हणत्यालं बिनकामाचं थांबल्या, काम पण काही केले नाही. त्यामुळं मी पटकन जाते आणि अंधार आहे त्यामुळं व्हिडिओ एवढा लई छान येत नाही बरं का, व्हिडिओ एवढा लई भारी येत नाही. तर असू द्या, कसं तरी आहे ना. हे बाई मागं लागतंय दूध काढायला, दूध काढायला लागलं ना ह्याचं मागं लागलेलं असते धार दूध प्यायला.
घेऊन जा तिकडं.
मीच जाते, ही गाई गोंजरायसाठी उभा राह, गोंजरायला इकडे येते बरं का गोंजर म्हणून, तर मीच इथनं जाते ना. ए गप हलकट तोंडाच्या, शाणू लय शाणू, दुधासाठी असं करते. ह्याला 2 महिने झाले बरं का, आता आमोशाला 2.5 महिने होते आणि पौर्णिमेला 3 महिने होते या. चला जा. तर असू द्या, अंधार पडायला लागला या. ए पप्पा काय म्हणतात बघ जरे. ए भैया जा, जा. पळ, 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 पळ. ए का हाकत आलं तर बरं, नाही तर लय दंगा असते आमच्यात. कोंबड्यांचं काय झालंय, ते दार बंद केलंय आणि कोंबड्या मागं बसायल्यात, म्हणजे त्यांना दरवाजा कुठे कळेना, त्यांचा दरवाजा रिकामा करून देते त्यांना. ते कोंबडा आमचा नाही बरं का, आमच्या मामा त्यांचा आहे, 4-5 दिवस झाले इथंच आहे, त्यांना काळजी पण नाही, त्यांना माहीत पण नाही की आपला कोंबडा कुठं आहे काय, असलं काहीच माहीत नसतंय त्यांना. ते कोंबडा 4-5 दिवस झाले इथं आहे, आता बघूस तर बघूया, नाही तर गिरायक आल्यावर देऊन टाकू. <laughs> दिवाळीत आता गिरायक लई येते ती कोंबड्यांना, कोंबडा देऊन सोडायचा. वाटतं त्यांना काहीच माहीत नसतंय कोंबडा कुठं आहे काय, दिवसभर आणि रात्रभर पण इथंच असतंय. मी त्याला दगड घालते म्हणून ती पळायला लागले. आता मी जरा तिकडे गेली ना आणि येतोय पळत आणि कोंबड्यांच्या घरात बसतोय. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओ काय लय विशेष नसते आता, पण तेवढंच थोडं थोडं व्हिडिओ टाकते, आपलं जसं आहे ते तसं. त्यामुळं असू द्या. आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, नावं ठेवणाऱ्यांनी, चांगलं म्हणणाऱ्यांनी सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. आणि कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी सांगा. आपले चांगले व्हिडिओ बघते त्यांनी पण सांगा, आणि कोण नावं ठेवतात ना त्यांनी पण सांगा, है ना. तर नावं ठेवणाऱ्यांसाठी खास दिवाळीच्या येणाऱ्या दिवाळीला म्हणजे शुभेच्छा. आणि आपले जे सपोर्टर आहेत ना, चांगले व्हिडिओ बघणारे, त्यांच्यासाठी तर लाख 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 शुभेच्छा बरं का दिवाळीच्या. सगळ्यांची दिवाळी चांगली होऊ द्या. आणि कोणाकोणाचं फराळ बनवायचं सांगा, ते फराळाचं कोणाचं कोणाचं बनवायचं चालू आहे ते पण सांगा बरं का. आमचं तर आजपासून सुरुवात झाली आहे. आज नुसतं शंकरपाळ्या केल्या त्या, अजून काय नाही. आता संध्याकाळी करंज्या करायच्या त्या, आणि त्याच्यानंतर उद्या बनवूया. उद्या आपण व्हिडिओ बनवूया काय उद्या फराळाचा. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.